खरसुंडी तालुका आटपाडी इथं जिल्हा परिषद शाळा नंबर एक आणि दोन नूतन इमारतीसाठी केंद्र पुरस्कृत पी एम श्री योजनेतून एक कोटी पासष्ट लाखांचा निधी मंजूर झाला. या इमारतीचं भूमिपूजन स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव सुहास भैया बाबर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. खरसुंडी गावचे मान्यवर यावेळी उपस्थित होते. युवा नेते अर्जुन पुजारी बोलताना म्हणाले, अनिल भाऊ बाबर यांच्या आमदार फंडातून खरसुंडी गावातील विकास कामांसाठी आजपर्यंत भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय. त्याचप्रमाणे आगामी काळात सुहास भैया बाबर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून विकास कामांसाठी पाठपुरावा केला जाईल. बाबर परिवाराचे खरसुंडी गावावर त्यांचं विशेष प्रेम असल्यानं त्या ठिकाणी सातत्याने विकास कामांचं उद्घाटन होत आहे. सुभाष माळी म्हणाले, शिक्षणासाठी चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन प्रयत्नशील आहे. शाळेचं काम दर्जेदार जलद गतीनं व्हावं अशी अपेक्षा आटपाडी तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. यावेळी बोलताना सुहास भैया बाबर म्हणाले, खरसुंडी गावचा विचार करता या ठिकाणी दर्जेदार शिक्षण सुविधा उपलब्ध असणं आवश्यक आहे. इमारतीच्या माध्यमातून भौतिक सुविधा उपलब्ध होतील, त्यानंतर या आवश्यक सर्व कामांसाठी निधीची अडचण राहणार नाही आणि तालुक्यात एकही शाळा निधीपासून वंचित राहणार नाही याचीही व्यवस्था करू. त्याचबरोबर खरसुंडी ग्रामपंचायतीनं मागणी केलेल्या सर्व कामांना निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. त्याचबरोबर शाळेचे काम दर्जेदार लवकर व्हावं अशी अपेक्षा असताना सभापती संतोष पा पुजारी यांनी आपली मनोगत व्यक्त केलं. उपस्थित मान्यवर दत्ता पाटील, चंद्रकांत पुजारी, मंगेश पुजारी, मदन जावीर. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य जनाबाई केंगार, दत्ता पंच पाटील, किसन कटरे, माजी सरपंच मनोज नांगरे पाटील, दिलीप सवने, चंद्रकांत पुजारी, मंगेश पुजारी, मदन जावीर. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य जनाबाई केंगार, निलेश पुजारी, वलवण गावचे ने युवा नेते पंढरीनाथ थोरात, संजय पुतळे, इंजिनियर प्रशांत जाधव, पिंपरी महादेव जुगार, बंडूशेठ कातुरे, संजय यमगर, शिक्षक नेते विश्वास पुजारी, विजयकुमार भांगे, विलास शिंदे, विलास गटनेते भिसे, विस्तार अधिकारी जगन्नाथ कोळपे, शाळा नंबर एक आणि दोनचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार विनोद पुजारी यांनी केले.